नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. शिल्लक राहिलेली कणिक काटा चमच्यावर ठेवून बनवा मुलांच्या आवडीचा एकदम पौष्टिक पदार्थ. एकदा जर का तुम्ही हा पदार्थ बनवला ना तर मुलांच्यासाठी बाहेरून विकत कधीच आणणार नाही, घरीच बनवून मुलांना खायला द्याल. तर चला पाहूया काय आहे हा पदार्थ. तर बघा, हा पदार्थ बनवण्यासाठी इथं मी घेतली गव्हाची कणिक आणि ही माझी गव्हाची कणिक सकाळी शिल्लक राहिलेली आणि हा पदार्थ मी आत्ता रात्रीच्या जेवणासाठी बनवते. तर आता सकाळी राहिलेली कणिक आपली अशी मऊ लुसलुशीत होते. तर आपल्याला हा पदार्थ बनवण्यासाठी एकदम कठीण कणिक पाहिजे, म्हणून आपण काय करायचं, ह्या कणकेमध्ये कोरडं गव्हाचं पीठ घालायचं. तर इथं मी एक 3 मुठी गव्हाचं पीठ घातलंय. आता तुम्हाला हा पदार्थ किती बनवायचा आहे यावर अवलंबून राहील तुम्ही पीठ किती घ्यायचं, तुम्हाला कणिक किती पाहिजे. आता या कोरड्या पिठातच ही कणिक आपल्याला चांगली मळून घ्यायची. आवश्यकता असेल तर पाणी घालून मळू शकता, पण कणिक एकदम कठीण मळायची. आणि जरी तुमच्याकडे शिल्लक राहिलेली कणिक नसेल तर तुम्ही ताजी कणिकसुद्धा मळून घेऊ शकता. तर बघा, इथं मी ही कणिक अगदी अशी चांगली घट्ट मळून घेतली. आता ही कणिक आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर बघा, 5 मिनिट झाले. आता आपण या कणकेचं 3 भाग करूया. आणि आता यातील एक भाग घेऊन असं एकदम लांब आपल्याला सापासारखं बनवायचंय. तर बघा, अशी मी याची लांब दोरी बनवून घेतली. तर बघा, आता याचा आपण 2 भाग करूया. आणि आता याला आपण कट करूया. एकदम असं छोटं छोटं तुकडं करायच्यात. असं छोटं छोटं तुकडं केलं की आपला हा पदार्थ बनवायला एकदम सोपा जातो. एकसारखे तुकडे होणार, किंवा तुम्ही असं सेपरेट सेपरेट सुद्धा कट करून घेऊ शकता. तर बघा, अशा या गोळ्या करून घेतल्यात. आता ह्या सर्व गोळ्या इथं मी या प्लेटमध्ये पीठ घेतलंय, ह्या पिठात घालणार आहे, कारण ही आपली शिल्लक राहिलेली कणिक आहे, त्याच्यामुळं कणिक पागळती, म्हणून आपण पिठात घालून ठेवूया, म्हणजे खाली प्लेटला चिकटणार नाही आणि कणिक पातळ पण होणार नाही. अशाच आता सर्व उरलेल्या कणकीच्या गोळ्या करून घेते. तर बघा इथं मी सगळ्या कणकीच्या अशा गोळ्या करून घेतल्यात. बघा इथं मी काटा चमचा घेतलाय. जसं तुम्ही थंबनेलला वाचलं ना, तसंच आज आपण काटा चमच्यावर कणिक ठेवून मुलांच्या आवडीचा अगदी पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. तर बघा सुरुवातीला पाठीमागं दाबायचे आणि हलक्या हातानं पुढं दाबायचे. आता हळूच अंगठ्याने या कणकीचा रोल करायचा आहे. तर आज आपण बनवणार आहोत मुलांच्या आवडीचा अतिशय पौष्टिक गव्हाच्या कणकीचा पास्ता. तर बघा आपण विकत पास्ता आणतो, विकतचा पास्ता मैद्याचा असतो, आपल्याला माहीत नसतं त्याच्यामध्ये काय काय घातलंय. तर असा मस्त घरच्या घरी गव्हाच्या पिठाचा हेल्दी पास्ता बनवून तुम्ही मुलांना नक्की खाऊ घाला. पास्ता म्हटलं की मुलांनाच काय, मोठ्यांना सुद्धा खूप आवडतो. बघा किती सोपं आहे पास्ता बनवायचं. मी तुम्हाला अजून थोडंसं बनवून दाखवते. तर ताईंनो दादांनो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, तुम्हाला माझी ही रेसिपी जरा जरी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि अशाच छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर बघा आपण कणकेचा पास्ता बनवतोय म्हणून एकदम पातळ हा पास्ता बनवायचा आहे, जाड बनवायचा नाही. जाड बनवला तर आपण पास्ता शिजवल्यानंतर तो गचगच लागू शकतो, म्हणून पातळ बनवायचा आहे. आणि तुमची कणिक ताजी मळलेली असेल, कठीण असेल तर तुम्ही पीठ नाही लावलं तरी चालेल. तर बघा या पद्धतीने मी सर्व पास्ता बनवून घेते.
तर बघा, इथं मी हा सर्व पास्ता बनवून घेतलाय. हा पास्ता बनवायला मला फक्त 10 मिनिट लागली आणि आहे ना बघा एकदम परफेक्ट विकतच्यासारखा पास्ता. तर असा पौष्टिक घरच्या घरी गव्हाच्या पिठाचा पास्ता नक्की बनवा. तर आता हा पास्ता आपण 4-5 मिनिट सुकवायला ठेवूया, म्हणजे आपण जेव्हा शिजायला टाकू ना तेव्हा हा एकमेकाला चिकटणार नाही. बनवताना तर तसा सुकलाच आहे, पण अजून 2-4 मिनिट आपण सुकायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पास्ता शिजवण्यासाठी कढईमध्ये 1-1.5 लिटर पाणी गरम करायला ठेवूया. तर बघा, इथं मी कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं पाणी असं छान उकळलंय. आता या पाण्यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालणार आहे. त्यानंतर 1-2 चमचे तेल घालायचे आणि आता आपण तयार करून ठेवलेला पास्ता या पाण्यात घालून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवर हा पास्ता 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्ही पास्ता पातळ पातळ केला असेल तर 7 ते 8 मिनिटात पास्ता शिजल. जर तुम्ही जाड जाड पास्ता केला असेल तर 10 ते 15 मिनिटं तुम्हाला पास्ता शिजायला लागतील आणि फुल गॅसवरच पास्ता शिजवायचा आहे. तेल अवश्य घालायचं आहे. आपण जशा शेवया शिजवताना तेल घालतो ना, तेल घातलं की शेवया सुट्ट्या होतात, एकमेकाला चिकटत नाही. तसंच पास्तासुद्धा एकमेकाला चिकटत नाही, छान शिजला जातो. तर आता 7 ते 8 मिनिटानंतर आपण हा पास्ता पाहूया. झाकण न ठेवता शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवलं तर उतू येऊ शकतं. तर बघा, 7 ते 8 मिनिटं झालेत, आपला पास्ता छान शिजलाय. बघा, पास्ता शिजला की त्याला चकाकी येते. बघा, छान शिजलाय. आता आपण गॅस बंद करूया आणि लगेचच हा सगळा पास्ता असा एका गाळणीवर काढून घेऊया. लगेचच हा पास्ता आपल्याला थंड पाण्याच्या नळाखाली थंड करून घ्यायचा आहे. तर बघा, इथं मी प्रेशरनं थंड पाणी सोडणार आहे. असं केलं की आपला पास्ता एकदम सुट्टा सुट्टा तयार होतो, अजिबातही एकमेकाला चिकटत नाही. एकदम मस्त मोकळा सुटसुटीत हा पास्ता तयार झालाय. आणि बघा, ही पास्ता शिजवलेलं पाणी फेकून नाही द्यायचं, याचा सुद्धा आपण पुढं उपयोग करणार आहोत. तर बघा, इथं मी ज्या कढईमध्ये पास्ता शिजवून घेतलेला तीच कढई चांगली गरम करून घेतली आणि याच्यात आता 3-4 चमचे तेल घालणार आहे. तेल चांगलं गरम झालं की 1 छोटा चमचा मोहरी घालणार आहे.
एक छोटा चमचा जिरं घालणार आहे. जिरं मोहरी छान तडतडली की इथं मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्यात त्या घालणार आहे. त्यानंतर इथं मी थोडंसं आलं असं जाडसर ठेचून घेतलंय ते घालणार आहे. त्यानंतर इथं 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्यात त्या घालायच्यात. आता थोडंसं याला आपण भाजून घेऊया. आलं, लसूण, हिरवी मिरची चांगली भाजली की लगेच इथं मी एक कांदा बारीक कट करून घेतलाय. आता हा कांदा सुद्धा 1 मिनिटभर भाजून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर कांदा भाजून घेतला, लगेच मी याच्यात बारीक चिरलेला कोबी घालणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची घालणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेलं गाजर घालणार आहे. तर बघा आता ह्या भाज्या आपल्याला फुल गॅसवरच 4 ते 5 मिनिट छान अशा शिजवून घ्यायच्यात. 4 ते 5 मिनिटात आपल्या ह्या भाज्या शिजल्या जातात आणि भाज्या जास्तसुद्धा शिजवायच्या नाहीत. तर बघा भाज्या 4-5 मिनिट शिजवून घेतल्यानंतर लगेच याच्यात आपण काही मसाले घालणार आहोत आणि मसालेसुद्धा आपण घरातलेच घालणार आहोत. तर इथं मी अर्धा चमचा हळद घालणार आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे, चमचा छोटा आहे बरं का, 1 चमचा धने पावडर घालणार आहे. हे मसाले थोडेसे आपण या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच इथं मी 1 टमाटं असं बारीक चिरून घेतलंय ती घालणार आहे. टोमॅटो घातलं की लगेच मी इथं पाव चमचा मीठ घालणार आहे. मीठ बेतानं घालायचंय कारण आपण पास्ता शिजवताना सुद्धा मीठ घातलंय, त्यामुळं मीठ जास्त होऊ नये याची काळजी घ्यायची. आता पुन्हा आपल्याला हे टोमॅटो 2-3 मिनिट चांगलं असं या भाज्यामध्ये परतून घ्यायचंय. तर बघा इथं मी टोमॅटो 2 मिनिट असं या भाज्यामध्ये शिजवून घेतलंय. आता लगेच याच्यामध्ये मी इथं कोथिंबिरीचं देठं कट करून घेतल्यात ती घालणार आहे. कोथिंबिरीच्या देठामध्ये खूप छान फ्लेवर असतं म्हणून कोथिंबिरीची देठं अवश्य घाला. कोथिंबिरीची देठं घातली की आपल्या पास्त्याला टेस्टसुद्धा छान येते. आता लगेचच मी जे हे पास्ता शिजवलेलं पाणी आहे ते घालणार आहे. सगळं पाणी नाही घालायचं, सगळं पाणी घातलं तर जास्त होईल. अर्धं पाणी मी शिल्लक ठेवणार आहे, याचं मी सूप बनवणार आहे. आता लगेचच इथं मी 1 चमचा मॅगी मसाला घालणार आहे. जर तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी पावभाजी मसाला घालू शकता, किचन किंग मसाला घालू शकता, गरम मसाला घालू शकता, सांबर मसाला घालू शकता. आता 1-2 मिनिट आपण पुन्हा याला शिजवून घेऊया. तर बघा, 1-2 मिनिट या भाज्या या पाण्यामध्ये चांगल्या शिजवून घेतल्या की लगेच आपण याच्यात आपला पास्ता घालणार आहे. आणि आता हा पास्ता या भाज्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरच 2-3 मिनिटं हा पास्ता आपल्याला या भाज्यांच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे या पास्त्यात या भाज्यांची मसाल्यांची टेस्ट चांगली मुरली जाते आणि आपला पास्ता खायला पण छान लागतो. तर बघा, तुम्हाला माझी पुन्हा एकदा विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी जरा जरी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या खूप साऱ्या लाईक्स पाहून खूप आनंद होतो आणि अशाच नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी उत्साह येतो. विश्वास ठेवा, हा पास्ता मुलांनाच नाही तर तुम्हालासुद्धा खायला खूप छान लागेल, खूप आवडेल, घरातील सर्वजणच खूप आवडीने खातील. तर तुम्ही असा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक पास्ता नक्की बनवून बघा आणि बघा किती झटपट बनतो, बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर आता 1-2-3 मिनिट शिजवूया. हा पास्ता थोडासा घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. तर बघा, फक्त 2 ते 3 मिनिटातच हा पास्ता छान असा शिजलाय. वास तर खूप छान येतोय आणि हा पास्ता छान घट्टही झालाय. तर आता इथे मी गॅस बंद करणार आहे आणि आपल्याला हा पास्ता गरम गरम खायला घ्यायचा आहे. तर बघा, मस्त असा गरम गरम आपला पास्ता तयार झालाय. बघा किती सुट्टा सुट्टा तयार झालाय आहे ना, अगदी विकतच्या सारखा. खरंच खूप छान लागतो हा पास्ता. मी या अगोदर हा पास्ता तयार करून बघितला आणि नंतरच मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली. तुम्ही खरंच हा पास्ता घरी नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतो. आणि आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर बघा, इथे आपला मस्त असा गव्हाच्या पिठाचा अतिशय पौष्टिक मुलांच्या आवडीचा पास्ता तयार झालाय. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.